I News.
Thank you sir. अशा पद्धतीने त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन इथं आले सर, तर त्यांच्यासाठी एकदा अजून परत जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सन्माननीय चावडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना दोन शब्द मार्गदर्शन करावं.
सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आवाज का येईल येईल. पहिल्यांदा तर आपल्या सर्वांचं मी आभार मानतो की आपण मला बोलवलं आणि सपत्नीक सत्कार केला. एक गुलाबाचं फूल त्यांनी मला दिलं. असंच एक गुलाबाचं फूल मी तीस वर्षापूर्वी एका मुलीला दिलं होतं कॉलेजमध्ये. आपण घाबरत नाही, दिलं होतं ते दिलं होतं, कारण तिलाच दिलं होतं. डॉनचं डॉनचं गाणं लावलं, पण मी डॉन नाही आहे, सर जरी म्हणत असले तरी बिलकुल डॉन नाही. बघा, गुलाबाचं नाव काढलं तर मॅडम म्हणता एक गाणं म्हटलं पाहिजे. पहिल्यांदा तर आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपल्या इतक्या बहारदार कार्यक्रमात एवढ्यातच सुंदर गीत पण सादर झालं. आपले सर्व प्राध्यापक, प्राचार्य, निकम सर, एकापेक्षा एक हरहुन्नरी सर आपल्याकडे आहे. सगळ्यांची नावं नाही घेत. मला वाटतं दोन आणखीन अतिशय कलंदर लोकांची बदली झालेली. मला वाटतं महाले सर सरांची बदली झाली का? हां, आणि पाटील सरांची पण बदली झाली. म्हणजे एकापेक्षा एवढे जास्त कलंदर एका ठिकाणी ठेवणं योग्य नाही, त्यामुळे ते संस्थेनं सगळेच कलंदर एका ठिकाणी आले तर मग बवंडर होईल. तो इस बवंडर से बचने के लिए कुछ कलंदर उधर भेजे गए. फरमाईश आहे तर गाणं म्हणू का? बाहेर जायचे रस्ते बंद करून टाका सगळे. मी आज बघितलं आणि माझ्या पत्नीने सांगितलं, ती पण शिक्षण क्षेत्रात तिनं पंचवीस वर्ष सेवा दिलेली आहे. तिनं आल्या आल्या एक गोष्ट नोट केली की इथं मुलींची संख्या जास्त आहे. तो भिडू लोग बच के रहो, अभी आने वाला टाइम इन लोगों का है, तो बिल्कुल सरेंडर हो जाने का, फायदे में रहोगे. मैं भी फायदे में हूं तीस साल से, आप लोग भी फायदे में रहेंगे. आपल्या सर्वांसाठी एक शेर सांगतो, मग गाणं म्हणतो कि कभी महक बनकर गुलों से उड़ते हैं, आईला तुम्हाला समजतं? कभी महक बनकर गुलों से उड़ते हैं, कभी धुआं बनकर पर्वतों से उड़ते हैं. कभी महक बनकर गुलों से उड़ते हैं, कभी धुआं बनकर पर्वतों से उड़ते हैं. ये कैचिया हमें उड़ने से नहीं रोक सकती, ये कैचिया हमें उड़ने से नहीं रोक सकती, क्योंकि हम परों से नहीं हौसलों से उड़ते हैं. फूलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो. फूलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो. इश्क खता है तो एक खता एक बार नहीं सौ बार. एक आमच्या जमान्यातला गायक, तुम्ही अरिजितचे वगैरे गाणे ऐकता असाल. आमच्या वेळेचा अरिजित किशोर कुमार होता. किशोर कुमारच्या एका गाण्याच्या चार ओळी गातो, तुम्ही मला फक्त रिदम द्या, तुमच्या लक्षात येईल. हेमंत कुमार, आधी एक तो मी फक्त मिमिक्री करतो, नंतर गाणं म्हणू. हेमंत कुमारचा आवाज ऐकलाय तुम्ही? ऐकलाय. मराठीतले एक कोळी गीत तुम्ही ऐकलं असेल, डोलकर दर्याचा राजा, ते हेमंत कुमारने गायलेले. त्याचा आवाज काढण्याचा मी प्रयत्न करतो थोडासा. भले सकाली भल झुकते रे खाली, सोन चमचमते दर्याला चढते लाली. भले सकाली आभाल झुकते रे खाली, सोन चमचमते दर्याला चढते लाली. आम्ही रानामध्ये आपण टाकतो जाळी, आम्ही पाण्यामध्ये आपण टाकतो जाळी. सन दर्याचा लुटून भरतो डाली, रात पुनवेच चांदन प्याली, कशी चांदीची मासोली झाली. रात पुनवेच चांदन प्याली, कशी चांदीची मासोली झाली. माझ्या दालन होऊन आली, जातो बाजारा घालून मावरा ताजा, जातो बाजारा घालून मावरा ताजा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा.
आता हा जो हेमंत कुमार होता याच्या आवाजात मुकेश आणि किशोर कुमार हे दोघे ट्यून केलेले होते, कारण मुकेश एकदम नाकात गातो. आता हेच गाणं मुकेशने गायलं तर कसं गायलं? भल्या सकाळी आभाल झुकतय रे खाली, नाकातून गेलं. हेच किशोरने गायलं तर कसं गाईल? भल सकाळी आभाल झुकतय रे खाली, सोनं चमचमतय दर्याला चढते लाली, आम्ही पाण्यामध्ये रातन टाकतो जाली, सण दर्याचा लुटून भरतो डाली, रात पुनवेच नांदन प्याली, कशी चांदीची मासोली झाली, माझ्या जालन होऊन आली, जातो बाजारा घालून मावरा ताजा, जातो बाजारा घालून मावरा ताजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. आणि शेवटचं हे ऑडलिंगचं गीत चार ओळी गाऊन मी तुमची संधी हिरावून घेत नाही जातो आता. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की गायकांचे जे दोन तीन प्रकार आहेत त्याच्यातच गायक बसतात. कुणी नॅझल आहे, कुणी कंठातून गातो, कुणी नाकातून गातो, कुणी दोघांच्या मध्ये असतो. बरोबर आहे ना? हम्म, हे प्युअरली किशोरच्या ऑडलिंगचं गाणं आहे, आपण आनंद घ्या. हम्म, नखरवाली नखरवाली, देखने में देख लो है कैसी भोली भाली, नखरवाली आ, देखने में देख लो है कैसी भोली भाली, अजनबी छोरिया दिल पे डाले डोरिया, अजनबी छोरिया दिल पे डाले डोरिया, मन की काली मन की काली आ, वो तो कोई और थी जो आंखों से समा गई दिल में, वो तो कोई और थी जो आंखों से समा गई दिल में. डिडले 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 बेरहम बेहया, अपना कुछ अता पता बता तो दे, बेकली बेकसी कुछ तो कम और थोड़ा मुस्कुरा तो दे, वो तो कोई और थी जो आंखों से समा गई दिल में, वो तो कोई और थी जो आंखों से समा गई दिल में.
धन्यवाद सर.
I News.